मित्रांनो, बिग बॉस मराठीचा आजचा जो एपिसोड होता ना तो एकदम इरिटेट आणि बकवास. जशी योगिताची मानसिक स्थिती आज खालावली ना, तसं हा एपिसोड पाहून माझी मानसिक स्थिती खालावत चालली का काय असं वाटतं. एवढा बकवास होता आणि अक्षरशः असा एपिसोड ना अंगावरती येत होता. आणि आज आहे ना बिग बॉसच्या घरामध्ये सर्रास नियमांचं उल्लंघन केलं जात होतं, नियम तोडले जात होते, नियम ब्रेक होत होते. याच्यावरती बिग बॉस जे काही प्रवचन कीर्तन जे काही देतात ना ते कमाल होतं. तर याबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजेंद्र, तुम्ही पाहत आहात फिल्मी गप्पा. मित्रांनो, पहिल्यांदाच स्टार्टिंगला या एपिसोडच्या सुरुवातीला जान्हवीताई किल्लेकर पुन्हा एकदा आपल्या कॅरेक्टरमध्ये घुसते ती आणि अक्षरशः रडायला लागते. मी मैत्री का केली, मी मैत्री करतच नाही, मग ती तुटते, मग मला खूप त्रास होतो. यानंतर तिची सख्खी चुलत मैत्रीण बहीण निकी तिथे येते आणि सांगते, अगं असं नाही गं, तू मला काही बोललीस तरी चालेल, मी मैत्री तोडणार नाही, जग इकडच्या तिकडे होऊ दे, पण मी तुझी मैत्री सोडणार आहे, तू माझी बहीण आहेस गं. आपण आपली आई जरी एक नसेल ना तरी आपली मनं ही एक आहेत, आपली मैत्री तुटणार नाही आहे. हे असं तू मनामध्ये आणू नको, असं तू लक्षात आणू नको, आपण चांगल्या मैत्रिणी आहोत. यानंतर जान्हवीताई एकदम काय चेहरा खुलतो बाईंचा, म्हणजे पटकन कॅरेक्टरमध्ये घुसतात आणि पटकन कॅरेक्टरमधून बाहेर येतात. खरं तर वर्षातही तुम्हाला जे 3 अवॉर्ड शासनाकडनं मिळालेत ना, त्याच्यातला एखादा अवॉर्ड या कॅरेक्टरसाठी तुम्ही देऊन टाका, बहाल करा. बघा, निकी तांबोळी ज्या पद्धतीने आज तिच्या मैत्रिणीला समजवत होती ना, अफलातून होतं. मी असं खास लिहून घेतलं इथे. बघा, ती काय सांगत होती की आपल्याला अजून बरेचसे रूल्स ब्रेक करायचे आहेत जान्हवी, असं काय करते, लगेच आपली मैत्री तू तोडू नको, आपल्याशी कोणीही अगेन्स्ट जाऊ दे, अगदी अरबाज अगेन्स्ट गेला तरी चालेल, आपली मैत्री तुटता कामा नये, ये दोस्ती तुटनी नहीं चाहिए, कमजोर रिश्ते नहीं बनाएंगे, एक मिसाल बनाएंगे. आणि जान्हवीताई काय म्हणजे खरंच अभिनय कसा करावा आहे ना हे जान्हवीकडनं शिकावं. आणि लगेच बाई म्हणजे लगेच एकदम तयार होते आणि आज बिग बॉसच्या घरामध्ये कशी वागत होती हे तुम्ही बघितलं. यानंतर आज टीम बीचे सदस्य आहेत ना, हे थोडेसे अभिजितवरती नाराज होते, कारण ज्या पद्धतीने अभिजितने खिलाडी हा जो काही हॅशटॅग आहे तो आपल्या मैत्रिणीला म्हणजे निखिलला दिला, तर हे टीम बीच्या सदस्यांना आवडलेले नाही आहे. तर आजच्या या व्हिडिओचा महत्त्वाचा मुद्दा आहे, ज्या पद्धतीने निकीने गोंधळ घातला आणि त्या गोंधळाला तिच्या सहकाऱ्याने जो काही सपोर्ट केला ना, तर हे मला अजिबात आवडलं नाही आहे. बघा, बिग बॉसच्या घरामध्ये आहे ना नेहमीच कामावरनं ड्युटीजवरनं भांडणं होत असतात, तशीच आज बिग बॉसच्या घरामध्ये सुद्धा झालं. आता इथे साफसफाईची जी जबाबदारी आहे बेडरूमची ती आहे पॅडी भाऊकडे. तर निकीला ते नेहमीच सांगत होते की निकिताई तुझं सामान व्यवस्थित ठेव.
तर ती सामान व्यवस्थित ठेवत नाही, दुसऱ्यालाही हात लावू देत नाही. मग पॅडीदादांनी तिचं जे काही पेटीतलं जे काही सामान होतं ते हळूहळू हळू बाहेर आणलं. तर याचा राग निकिताईंना आला आणि पॅडीदादा सकट सगळे टीम बीच्या सदस्यांचं सामान तिने फेकून दिलं. खरं तर हे असं करायला नको होतं. इथे पूर्णपणे रूल ब्रेक झालेला आहे, नियम तुटलेला आहे. आता यानंतर बघा, हे सगळं करत असताना अंकिताला सुद्धा ती धक्का देते. अंकिता ॲज अ कॅप्टन तिला सांगण्याचा प्रयत्न करते, तिचंही ती ऐकत नाही. हा सुद्धा एक मोठा रूल ब्रेक झाला. यानंतर बघा, ती इरिना आहे, त्या इरिनाचं सामान फेकून दिल्यानंतर ती रडायला लागते. पुन्हा एकदा काहीतरी निकी तिचं मेकअप बॉक्स ते काहीतरी तो फेकून देतो. मग इरिनाचं आहे असं कळल्यानंतर निकी ते सगळं जमा करते आणि मग इरिना पुन्हा एकदा रडायला लागते. तर इथे आहे ना आपला डीपी दादा इरिनाला काय सांगतो की बाई असं तू वागू नकोस ना, तुझं जे काही आहे नॅचरली ते वाग, तिकडे एक वेगळं वागते, आमच्याकडे एक वेगळं वागते. तर याच्यावरती वैभव भाऊ हा भडकतो आणि ज्या पद्धतीने वैभव असेल, तो अरबाज असेल, ते बारकं असेल, हे सगळे त्या डीपी भाऊवरती तुटून पडतात. बघा इकडे निकीने पूर्ण घरामध्ये कपडेच कपडे केलेले आहेत. बिग बॉसच्या नियमाची अक्षरशः पायमल्ली केली आणि बिग बॉसचे नियम जे टांगलेले असतात ना ते फाट्यावर मारले. हे सगळं बघण्याचं, तिला बोलण्याचं सोडून सगळे जे अरबाज 1, अरबाज 2 आणि ते अरबाज हाफ हे सगळे मिळून त्या डीपी दादावर सगळे चढतात. विशेष करून तो वैभव. म्हणजे हे नियम दिसत नाही का? सर्रास ती निकी हे सगळं करते, दिसतंय त्यांना पण की हे सगळं चुकीचं आहे, परंतु एका शब्दाने टीम एचे सदस्य बोलत नाही. आणि इकडे बाकीचे अर्धे सदस्य टीम बीचे तर नेहमीप्रमाणे बघायचीच भूमिका घेताना दिसले होते. या सगळ्यावरती आहे ना अंकिता थोडा थोडा आवाज उठवताना दिसते. आज सुद्धा तिने तो आवाज उठवला आणि ती सांगत होती की हे जे काही बिग बॉसच्या घरामध्ये रूल्स ब्रेक होतात याच्यावरती ना रितेश दादा बोलत ना बिग बॉस बोलत ना कोणीच बोलत नाही, सगळे आपल्या मनाने जसं वागायचं तसं वागतात. आता याच्यावरती बिग बॉसला राग येतो आणि बिग बॉस लगेच अंकिताला कन्फेशन रूममध्ये बोलवतो की बाई असं काही नाही आहे, हे जे बिग बॉसच्या घरामधले जे काही रूल तुटतात ना त्याची जबाबदारी तुझी आहे, तू कॅप्टन आहेस, तू हे सगळं सांभाळणं गरजेचं आहे. जे मोठे नियम असतात ना ते आम्ही बघू, परंतु हे जे काही सर्वसामान्य, सामान्य नाही हो, अतिसामान्य जे काही रूल्स आहेत ना हे तू बघायचे. आता अंकिताला ती ऐकत नाही बाई. अंकिता जर काय तिला बोलायला गेली किंवा मग कोणीही कॅप्टन असेल ना तो ती निकीला बोलायला गेला तर निकी लगेच आवरून येणार आहे आणि भांडण वादविवाद व्हायला सुरुवात होणार आहे आणि बिग बॉस मजा बघणार आहे. आणि सगळं वादविवाद झाले, भांडणं वगैरे झाले, एकामेकाची डोकी फोडली की बिग बॉस मग आपले रूल्स घेऊन सगळ्यांच्या डोक्यावरती नाचणार. काय रूल्स आहे बिग बॉसचा महत्त्वाचा की एकामेकाला हात लावायचं नाही, पण बिग बॉस तोपर्यंत गंमत बघणार, यांची भांडणं कधी येतात, कधी एकमेकाचे डोके फोडतात आणि मग मी माझ्या नियमांची पाटी घेऊन येतो. तर असं सध्या बिग बॉसच्या घरामध्ये चाललं आहे आणि याच्यावरती आहे ना भाष्य करायलाच पाहिजे. सध्या सर्रास बिग बॉसच्या घरामध्ये नियम तोडले जातात. आज योगिताने पण तेच सांगितलं, पण याच्यावरती पण बिग बॉसचं एक वेगळंच मत आहे की योगिता, तू जेव्हा आजूबाजूला फिरत असतेस, रस्त्यावरती चालत असतेस, किती काही घटना घडत असतात, किती नियमांची पायमल्ली केली जाते, परंतु आपण रस्त्यावरनं चालायचं सोडतो का? तर असंच <laughs> म्हणजे बिग बॉसला ना याच्यासाठी एक अवॉर्डसुद्धा द्यायला पाहिजे. तर इथे पण ते त्या योगिताला समजावताना दिसतात. तर याच्यावरती आहे ना थोडंसं तरी रितेश देशमुख यांनी बोलायला पाहिजे. आणि आज जो काही टास्क दिला होता ना, तर टास्कमध्ये टीम बीचं जे काही खेळणं आहे ना ते अजिबात आवडलं नाही. टीम एचे सदस्य थोडेसे व्यवस्थित खेळत होते, त्यांच्यामध्ये एकजूट होती आणि ती दिसत होती. आता इथे बघा अंकिताकडे ते बाहुली होती आणि अंकिता सर्रास इंग्रजी शब्द बोलायचे आणि मग त्यांना ते 5000 पॉईंट त्यांना ते फुकट देत होते. आता इथं अंकिताला कळतंय की आपल्याकडनं जे ते लोक बोलतात ना त्याच्यातलाच एखादा इंग्रजी शब्द येतो आणि आपला जो गेम आहे तो कुठेतरी ढासळतोय. मग अंकिताने द्यावं ना बाई, दुसऱ्याला दे, तू तुझ्याकडनं नियम तुटले जातात किंवा तुझ्याकडनं इंग्रजी बोललं जातं तर दे ना दुसऱ्याकडे, हे पण घेऊनच बसली. आणि आर्याला संचालक का केलं? अरे तिला काहीच कळत नाही, तिला संचालक तुम्ही बनवलंय. एक इथे मुद्दा असा होता की अरबाजने म्हणजे त्या बाळाने उलटी केली. आता उलटी केल्यानंतर हा रूल्स ब्रेक झालाय, आता हे माहिती आहे आर्याला, तरी तिथे ती वाद घालत बसली की याने हेच केलं, त्याने ते करायला नको होतं. अगं बाई तू जा आणि त्या बोर्डवरती लिही ना, तुझे ते 5000 बीबी कॉइन्स आहेत ते तिथे लिही, बीबी करन्सी लिही, त्यांचे कट कर. पण ही तिथे वाद घालत बसली. आणि तुम्ही नोटीस केलं असेल ना, हे जे टीम एचे सदस्य होते ना ते अंकिताच्या भोवती घिरक्या घालत होते आणि एक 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 इंग्रजी शब्द टाकून तिच्याकडनं चुका ते करून घेत होते. मात्र टीम बीचे सदस्य नुसतेच होते. अरे तुम्ही पण करा ना काहीतरी. त्या कोण होती ती पहिल्यांदा निकी होती, निकीकडनं हा गेम होणारच नव्हता, त्यामुळे तिने क्विक केलं, त्यानंतर जान्हवीकडे दिलं आणि जान्हवीला तर कोण बोलतच नव्हतं, तर ही थोडीशी चुकी होत होती. आणि दुसरं म्हणजे बघा, हा जो वैभव होता ना तो एखादी चूक पकडली की लगेच जाऊन तो लिहित होता, मग तो लिहित होता आणि मग टीम बीचे सदस्य तिथे जात होते आणि सांगत होते, ए हे नाही, हा हे नाही आम्ही घेणार, ते नाही आम्ही घेणार. आणि हे टीम बीचे सदस्य आहेत ना हे त्यांना चुका दाखवत होते की तुम्ही असं केलं नाही, आम्ही लिहू, हा बघा आम्ही लिहू, आम्ही अजून लिहिलं नाही पण आम्ही लिहू. अगं बाई लिहा ना तुम्ही, इकडे आर्याचे 5 चुका लिहिलेल्या आहेत तर इकडे त्या वैभवचे 20-25 चुका लिहिलेल्या होत्या.
एकदम म्हणजे टीम बीच्या सदस्यांना हे कळतच नव्हतं. पण इथे पॅडीदादाने चांगला गेम खेळला. खरं तर आर्याला इथे संचालक म्हणून द्यायला नको होतं, कुठल्या तरी एखाद्या सदस्याला द्यायला हवं होतं. माझा महत्त्वाचा मुद्दा हा होता ना की बिग बॉसच्या घरामध्ये सर्रास असे रूल्स तोडले जात आहेत आणि याच्यावरती बिग बॉस बोलतच नाही आणि कीर्तन देत बसतात की हे सगळं तुम्हीच करायला पाहिजे, एखादा मोठा रूल्स आमच्याकडनं तोडला तर आम्ही मग तुमच्यावर नागिन डान्स करू. तर असा हा मुद्दा आहे. आणि आज टीम एचे सदस्य ज्या पद्धतीने वागत होते ना, विशेष करून निकी आणि बाकी तिचे सगळे सहकारी, पॅडीदादा आणि कोण आपले डीपी दादावर जे काही चढून जात होते ना, तर ते खूप विचित्र होतं. तर आजच्या या एपिसोडबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.